तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MP creation Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो आतापर्यंत सगळ्यात खतरनाक असं गाण्यावरती व्हिडिओ आलेला आहे आणि व्हिडिओ एवढा भारी झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका।
कानामध्ये बाली आणि कपाळाला टिळा ग, गावातल्या
तर मित्रांनो आतापर्यंत सगळ्यात खतरनाक असा व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो आज आपल्या चॅनलवरती, कारण की एवढा भारी गाणं निघलेलं आहे मित्रांनो आणि या गाण्यावरतीच आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला पण असा व्हिडिओ बनवायचा असेल तर आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, कारण की मित्रांनो तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर तुम्हाला असा व्हिडिओ बनवताच येणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा। मित्रांनो मी ज्या प्रकारे असा व्हिडिओ बनवलेला आहे त्याचप्रमाणे तुम्ही स्टेप बाय स्टेप असा व्हिडिओ बनवायचा आहे. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ मिस म्हणजे मध्ये मध्ये स्किप करू नका, कारण मध्ये जर स्किप केला तर तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येणार नाही, तुम्हाला आधी सांगतो मित्रांनो मी. आणि मित्रांनो सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा फोटो ॲड करायचा. फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला हा जो फोटो आहे मुलीचा जो व्हिडिओ आहे का तो व्हिडिओ इथं ॲड करायचा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व्हिडिओची, तो तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता.
मित्रांनो, जो मी तुम्हाला बीटचा व्हिडिओ दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही सगळे फोटो कट करून घ्यायचे आहे.
आणि मित्रांनो मी ज्याप्रमाणे असं ॲडजस्ट करतो ते असं ॲडजस्ट करायचं. आणि इथं मास्कचं ऑप्शन दिसतंय का मित्रांनो तुम्हाला, इथं मास्कवरती क्लिक करायचं आहे बघा. आणि जे पहिलं ऑप्शन दिसतंय का त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या फोटोनुसार व्हिडिओनुसार इथे ॲडजस्ट करायचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून सगळे फोटो फास्टमध्ये कट करून घेतो.
इथं ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो इथं काय करायचं नाही, आता फक्त आता तुम्हाला एक जो मी बीटचा व्हिडिओ दिलेला आहे का तो बीटचा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओची लेंथ ठेवायची 30 सेकंद. 30 सेकंद ठेवल्यानंतर मित्रांनो त्या व्हिडिओचा आपल्याला आवाज कमी करा. आवाज कमी केल्यावर मित्रांनो इथं तुम्हाला बीटचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर बीटच्या व्हिडिओसाठी तुम्ही इथं गॅलरीवर क्लिक करू शकता, प्लसवरती क्लिक करून इथं जो बीटचा व्हिडिओ तो इथं ॲड करू शकता. आणि याचा पण आवाज तुम्हाला कमी करून घ्यायचा आहे. आवाज कमी करा. आवाज कमी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप सगळे फोटो इथं कट करून घ्यायचे आहे बीटनुसार. एकदम भारी असे फोटो कट करून घ्या मित्रांनो, मी ज्याप्रमाणे बीट दिलेलं आहे त्याप्रमाणे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी फोटो फास्टमध्ये कट करून घेतो. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून फोटो फास्टमध्ये कट करून घेतो. फोटो कट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे की इथं स्टेप बाय स्टेप सगळे इफेक्ट ॲड करून घ्यायचे. एक इफेक्ट इथं तुम्हाला ॲड करायचे तुमच्या फोटोला. मी स्टेप बाय स्टेप जसे इफेक्ट दिलेले आहे त्याचप्रमाणे तुम्हाला पण इफेक्ट तसेच द्यायचे, सेम टू सेम. बाकी काही चेंजेस करायची गरज नाही मित्रांनो. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ एकदम भारी झालेलाच आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि एक व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो, आणि एक छानशी कमेंट करून टाका.
तर मित्रांनो जसे जसे मी या व्हिडिओमध्ये इफेक्ट दिलेले आहे त्याप्रमाणे तुम्ही सगळे इफेक्ट फोटोला ॲड करून घ्यायचे आहे। मित्रांनो तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती DM करू शकता। इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे।
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तरी आपले चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा।